अ, हे परांडा तालुक्यातील अ, कपिलापुरी गाव आहे आणि या कपिला कपिलापुरी गावातील एका शेतकऱ्याच्या रेडीवर आणि शेळीवर असं सकाळ आणि संध्याकाळ असे दोन वेळा बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये शेळी जागेवरच ठार झाली होती आणि पहाटेच्या सुमारास रात्री बारा वाजता परत अ, आपण पाहू शकता की ही जी रेडीवर हल्ला झाला, मात्र त्या शेतकऱ्यांनी अ, त्या हुसकावून लावल्यामुळं अ, ते अ, ठिकाणी ती रेडी वाचलेली आहे. मात्र अ, तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी त्याच्या अ, नरड्यावर हल्ला झालेला आहे आणि या ठिकाणी हे अ, शेतकरी आपल्या सोबत आहेत. अ, कोणाचं आहे हे शेत? मला तुमचं नाव गाव सांगा.
वर वर्धमा वर्धमान गणपती जैन, कपलापुरी.
अ, कपलापुरी. तर अ, कधी झाला ही बिबट्यानं हल्ला, कधी केलाय?
बारा वाजून दहा मिनिटांनी.
रात्री बारा वाजता.
हां.
तर त्यावेळेस तुम्ही कुठं होता हो?
इका इथं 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 माझं घर जवळ आहे.
हं.
इथून आलो की लगेच पहिला ह्याला का काढला बाजूला बिबट्याला. जवळून बघितला एक पाच फुटावरून.
अ, ज्यावेळेस त्याला ओढत होता त्या टायमाला तुम्ही इथं पोहोचलाव का?
हो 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 आलता ना.
आवाज आलता का तुम्हाला? मग कसं कसं तुम्ही त्याला हे केलं?
माझ्या घरजवळ असल्यामुळे लगेच माझं लक्षच होतं.
हां,
अ, कमी जास्त मी नेहमीच बघतो.
कारण काल जी घटना झाली त्याच्यामुळे सावध होता तुम्ही.
हां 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 हां.
काल शेळी कोणाची मारलेली इथं?
दत्तूभाऊ मसुगडे.
अं, मसुगडे.
हां
मसुगडे यांची शेळीवर काल हल्ला झालता संध्याकाळी आणि रात्री हे तुमच्या रेडीवर.
हां हां हां
मग तर ही ही घटना झाल्यावर अ, पळून गेलता का ते बिबट्या?
हां. आम्ही त्याला प- पळून लावलं, स्वतः बाजूला काढला.
कसं दगड हाणली का?
दगड काठी हत्ती घेऊन लांबून एक पाच फुटावरून.
पाच फुटावरनं?
हां.
तर अ, तुम्ही पाहू शकता की ही जी रेडीवर या रेडीवर जेव्हा हल्ला केला त्या शेतकऱ्याने स्वतः दगड आणि काठीनं त्याला अ, मारून ह्या बिबट्याला इथून अ, पळवून लावलेला आहे. आणि एकाच अ, अ, दिवसात दोन अ, वेळा ह्या गावाच्या परिसरातील अ, जनावरावर ह- बिबट्याने हल्ला केलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये भीती आहे. तुम्ही पाहू शकता ही कपा कपिलापुरी गाव आहे आणि गावाच्या लगतच ही एक जनावरं बांधलेली आहेत. हां, तर या ठिकाणी असे अ, मोठी म्हशी आणि लहान अ, रेड्याचं त्यांचं हे बांधण्याचं ठिकाण आहे आणि रात्री ह्या शेतकऱ्यांना अ, हे केलं. मला सांगा, आता तुम्ही वन विभागाला फोन केलता का?
नाही हो.
अजून फोन केला नाही वन विभागाला?
नाही, भावाच्या मुलाने केलाय.
बरं, काय म्हणले? येतो म्हणले. आता मला जर दाखवा जरा कुठं कुठं लागलं त्या ह्याला दात लागलेत का ते अ, श- रेडीला ते वरडायला बी आहे ना, दात लागलेत.
इकडून या.
हम्म, हम्म. हा हा हा. तर अ, तुम्ही अ, हे या ठिकाणी त्याच्या अ, गळ्याला पकडलं. इथं पण आहे ना हे हे मानेवर आणि गळ्यावर.
हो हो, सात आठ जाग्यावर.
हा, हे हल्ला झाल्यामुळं तर काय नाव म्हणलं तुमचं?
वर्धमान गणपती जैन.
वर्धमान जैन यांचा ही वस्ती आहे आणि या वस्तीवर रात्री बारा वाजता बिबट्याने हल्ला केलेला होता आणि त्यांनी तो परतून लावलेला आहे दगड काठ्या मारून आणि त्यांनी प्रत्यक्षात त्या बिबट्याला पाहिले आहे. तर किती इथून कोणी कोणत्या दिशेने गेला ते?
तिकडे पश्चिम बाजूला तिथं शंभर दोनशे फुटावर टप धरून चार तास होता बसून.
पश्चिम बाजूला गेला. चार ते पाच तास बसून होता.
हा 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 आटम आमचे बार काढले,
आमचं बार काढलं तरी ते दिला नाही.
हं,
हत्ती काठीजवळ दगड मारला तरी गेला नाही.
वाजवली, दगड मारलं,
त्याचे डोळे चमकत होते.
डोळे चमकत होते बॅटरी सारखं.
किती अंतरावर बसला होता तुमच्या असं?
दोन
साधारण शंभर फूट.
दीडशे दोनशे
दोनशे दोनशे
शंभर फुटावर.
दोनशे फुटावरच टप धरून बसला होता. ही काय तर शेकोटी केली
हम्म,
बाबली काय
त्या बाबळीच्या आडोशाला.
तिथं तिथं त्या बांधाला बसायला चांगलं चांगलं ठिकाण आहे.
हम्म हम्म हम्म
शेकोटी करून रात्रभर बसलो जाळ करून.
ते शेकोटी केली का? हं हं
हा त्या रेडीला शेकलं थोडं, घाबरत होती, थरथर उडत उडत होती.
आणि त्याला बी भीती निर्माण व्हावी ह्या उद्देशानं
हं.
मग थोडं तिला शेकलं आणि आम्ही बी शेकत बसलो थोडं अर्धा तास म्हणलं.
तुम्ही वन विभागाला किती वाजता फोन केलाय?
सकाळी केला हो.
किती वाजता?
सात साडेसात.
सात साडेसात वाजता.
हां दहा अकरा वाजले असते.
आता किती वाजलेत?
दहा सव्वा दहा वाजल्या.
दहा सव्वा दहा वाजलेत तरी अजून वन विभागाचे कर्मचारी अधिकारी कुणीच आलेले नाही या ठिकाणी.
सरकारी दवाखान्याला फोन केला.
सरकारी डॉक्टरांना पण फोन केला.
कुठं कुठल्या परांड्याच्या?
परांडा वैद्यकीय अधिकारी
वैद्यकीय अधिकारी
ते जखमी म्हणून फोन केलता का मयत?
जखमी म्हणून.
जखमी म्हणून.
हं, परत त्यांना एकदा फोन लावा त्या डॉक्टरला, कोणाकडे नंबर लावा, कारण ते जखमी झालेलं. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी हे जैन यांचं वस्ती आणि या वस्तीवर बिबट्यानं रात्री बारा वाजाच्या सुमारास त्यांच्या रेडीवर हल्ला केला होता आणि या हल्ल्यामध्ये ते रेडी गंभीर जखमी झालेली आहे.
ह्या रेडीचा बी घ्या साहेब.
ती वाचली कारण शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी माहीत पडल्यामुळं दगड मारून त्यांना ते बिबट्याला इथनं पळवून लावलेला आहे. पण बिबट्या बराच वेळ त्यांच्या शिवारात थांबला होता, कारण त्याला शिकार मिळाली नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे शिकारासाठी. तर वन विभागाचे अधिकारी अजून आलेले नाही आणि वन विभागाच्या यांना फोन सुद्धा करण्यात आला होता, पण ते आलेले नाही आणि डॉक्टर सुद्धा अजून त्या उपचारासाठी अजून या ठिकाणी पोहोचलेले नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
काय पोर आहे रंगपंचमी.
तर तुम्ही फोन लावा ह्याला, डॉक्टरला फोन लावा.
डॉक्टरचा नाही सन्नदला लावतो पण सन्नद
मजगुडे नावाच्या एका शेतकऱ्याच्या शेळीवर काल याच कपलापुरी शिवारामध्ये बिबट्यानं हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये शेळी ठार झालेली होती. याची बातमी पण आम्ही रात्री दाखवलेली आहे. आणि रात्री एक हल्ला झाल्यानंतर परत सकाळी दुसरी घटना ही घडलेली आहे. त्यामुळे ह्या कपलापुरी शिवारात मध्ये कुठेतरी आस आसपासच्या या शिवारामध्ये बिबट्या असण्याची शक्यता आहे, कारण त्याची शिकार पूर्ण झालेली नाही. शिकारी त्याच्या शिकारीतून ही रेडी सुटलेली आहे. त्यामुळं त्या बिबट्या अजून या परिसरात तर कुठ कोणत्या तरी भागात लपून बसलेला असणार आहे. त्यामुळे आणि तुम्ही पाहू शकता ही हल्ला झालेली रेडीच्या आधी परिस्थिती एकदम गंभीर झालेली आहे, कारण त्याच्या गळ्याला दात लागलेले आहेत आणि गंभीर जखमी आहे. त्यामुळे त्याच्या आता उपचारासाठी त्यांनी डॉक्टराला फोन केलेला आहे, पण उपचार त्यांना अजून करण्यासाठी डॉक्टर आलेले नाहीत आणि वन विभागाचे देखील कर्मचारी आलेले नाही. गेल्या एक महिन्याच्या नंतर बिबट्यानं परांडा तालुक्यात पुन्हा कुठून तरी एकदम आगमन झालेलं आहे आणि दहा ते पंधरा अशा गावामध्ये यापूर्वी बिबट्यानं हल्ला केलेला आहे आणि वन विभागा वन विभागाचे जे कर्मचारी त्यांनी फक्त सापळा लावणे आणि पिंजरा लावणे ह्याशिवाय काही केलेलं नाही, कारण त्यांना बिबट्याला पकडण्यात यश आलेलं नाही.
ह्याच्या अगोदर
त्यामुळे राहून राहून एक महिना पंधरा दिवसानंतर बिबट्या परांडा तालुक्यात कोणत्या ना कोणत्या गावामध्ये असा जनावरांवर हल्ला करत असल्यामुळे शेतकऱ्यामध्ये एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे. आणि कपलापुरीमध्ये जवळपास एक हां
ह्याच्या ह्याच्या अगोदर एकदा महिन्यापूर्वी दो दीड महिन्यापूर्वी बिबट्या आलता.
हां कधी कधी आलता?
दीड दोन महिन्यापूर्वी.
दीड दोन महिन्याखाली.
हा, अंबादास डाके यांच्या ह्याच्यातलं रेडी नेलती त्यांनी, त्याच्यावर अं, सापळा लावला होता त्यांनी, पण ती काय अयशस्वी झालेली आहे.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर आता हे दोन महिन्यानंतर दुसरी घटना आहे. काल रात्री साडेचार वाजता दत्तू मसुगडे यांच्या शिळीवर हल्ला केला. त्यानंतर त्यानं असंच न वड्याकडनं जाऊन दबा धरून त्याला काय अं, अन्न न मिळाल्यामुळं ह्यांच्या रेडीवरती अं, आपल्या वर्धमान देवळकर यांच्या रेडीवरती हल्ला केलेला आहे आणि त्यात ती गंभीररित्या जखमी झालेली आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांना फोन केला, परत अं, वन विभागाला बी फोन केलेला आहे, परंतु आणखीन काय कोण आलेलं नाही. रात्री साडेबाराची घटना आहे.
शेतकऱ्यांच्या अशा वस्तीवर बिबट्याचे हल्ले होत आहे आणि ही हल्ले गेल्या चार महिन्यापासून सुरू आहे. आणि कपलापूर येथे एक महिना दीड महिन्यापूर्वीच एका जनावरावर हल्ला केला होता. त्यानंतर काल संध्याकाळी एका शेळीवर हल्ला केलेला आणि लगेच मध्यरात्री या ठिकाणी आज त्यांनी बि बिबट्यानं रेडीवर हल्ला केला आहे. म्हणजे या गावात जवळपास तीन ते चार हल्ल्याची घटना झालेली आहे, मात्र त्याचा बंदोबस्त करण्यात आलेला नाही. कारण वन विभागाचे जे अधिकारी आहेत ते अधिकारी एकतर वेळेवर येत नाही, आले तरी त्यांच्याकडून खास असं उपाययोजना होत नाही की ते बिबट्याला जेरबंद करावं ह्यासाठी त्यांनी ठोस त्यांच्याकडे उपाययोजना नसल्यामुळे आता ह्या भागातील शेतकऱ्यामध्ये भीती आहे. कारण आपण पाहू शकता की हे जे
गाव जवळच आहे.
गावाच्या लगत जी जनावरं बांधलेले असतात हे उघड्यावर जनावरं असतात, कारण ह्यांना कसल्या प्रकारची सुरक्षा नाही.
आता चल की.
यामुळं हा बिबट्या रात्री कधी परत येईल याचा काही भरोसा नसल्यामुळं आता आपल्या जनावरांची सुरक्षा करणे आता ही त्यांना त्यांची स्वतःवर जबाबदारी आलेली आहे.
अरे बोलायचं नाही, नुसतं फोन केला का नाही फक्त विचारायचं. अरे बोललोय आम्ही रे, तू ये फक्त.
मात्र या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता शेतकऱ्यामधून होत आहे.
अरे त्याचा नंबर नाही का तुमच्यापाशी? तुझ्या
कारण आम्ही गेल्या चार ते सहा महिन्यापासून आम्ही वेळोवेळी ह्या बिबट्यानं ज्या ज्या ठिकाणी हल्ले केले त्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्या लोकांच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत आणि त्या लोकांच्या अडचणी काय आहेत ते म मांडलेलं आहे. पण प्रशासन, जिल्हा प्रशासन असेल किंवा वन विभाग यांनी ह्याची कुठली दखल घेतलेली नाही. यामुळे शेतकऱ्यांचे असे दिवसेंदिवस नुकसान होत आहे.
मग त्या डॉक्टरला फोन करावं लागेल इथं येऊन तुम्हाला.
तर या ठिकाणी आता बिबट्या पुन्हा एका महिन्यानंतर आपल्या ह्या तालुक्यामध्ये त्यांनी हल्ले सुरू केलेले आहे. गेल्या दोन ते चार महिन्यापासून अनेक ठिकाणी ते हल्ले बिबट्याने हल्ले केलेले होते आणि वन विभाग मात्र वेळेवर येत नाही किंवा त्याच्यावर काय ठोस उपाययोजना करत नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यामध्ये एक प्रकारची काळजी आहे. तरी या भागातील शेतकऱ्यांनी आता थोडं सतर्क राहण्याची गरज आहे, कारण बिबट्याला शिकार झालेली नाही म्हणून बिबट्या ह्याच परिसरात कुठेतरी थांबलेला असणार आहे. कारण ह्या शेतकऱ्यांनी पाहिलं की रात्री बराच वेळ बिबट्या ह्या परिसरातून जात नव्हता असं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण त्याची शिकार पूर्ण झाली नसल्यामुळं तो ह्या परिसरातून शिकार केल्याशिवाय जाणार नाही. अर्धवट शिकार सोडलेली असल्यामुळं बिबट्या हा जात नसतो असं वन विभागाचं सुद्धा म्हणणं आहे. आणि या भागातील जनावरांची किंवा माणसाची सुरक्षा सध्या धोक्यात आलेली आहे. तरी वन विभागाने तातडीने ह्याच्यावर ठोस उपाययोजना करून ह्या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी मोठी कारवाई मोहीम हाती घ्यावी असा या शेतकऱ्यामधून आता मागणी होत आहे. आणि अशाच घटना आम्ही तुमच्यापर्यंत पोचवत राहू. तोपर्यंत आपल्या परांडा तालुक्यात बिबट्याचा पुन्हा शिरकाव झाल्यामुळं आता ह्या भागातील आपल्या परांडा तालुक्यातील आणि परिसरातील शेतकऱ्यांना सतर्क राहणे गरजेचं आहे. कारण रात्री ज पिकांना पाणी देण्यासाठी बरेचसे शेतकरी रात्री बाहेर पडतात, तर त्यांना एक पुन्हा एक आव्हान आहे की त्यांनी आपला स्वतःचं संरक्षण आणि काळजी घेणं गरजेचं आहे. कारण बिबट्या एक महिन्याच्या नंतर परत आपल्या तालुक्यात हल्ले सुरू केलेले आहे बिबट्यानं. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावं, आपल्या जनावरांची आणि स्वतःची जीवाची सुद्धा काळजी घेणं आता ह्या आपल्या स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आमचा लाईव्ह कार्यक्रम आता आम्ही इथं या ठिकाणी थांबवतो आणि या शेतकऱ्याला अ, न्याय मिळवून देण्यासाठी आता आम्ही अ, वन विभाग आणि त्याला उपचार करण्यासाठी डॉक्टर यांना फोन करायला सांगितलेला आहे. त्यांनी फोनसुद्धा केलेला आहे, पण टीम अजून पोहोचलेली नाही. काही वेळात य- पोहोचून त्यांच्या रेडीवर उपचार करण्यासाठी येतील. तोपर्यंत आम्ही आजचा आमच्या ठिकाणचा लाईव्ह कार्यक्रम आज आम्ही या ठिकाणी थांबतो आणि अशाच अ, आमच्या घट अ, महत्त्वाच्या घटना पाहण्यासाठी आमच्या pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशी कोणतीही घटना असेल तर आम्हाला कॉल करा. आम्ही कोणत्याही वेळी आपल्या सेवेसाठी हजर राहू. धन्यवाद.